श्री स्वामी समर्थ. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता 5 तारखेपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शंकराची, महादेवाची उपासना करतो, आराधना करतो, पूजा अर्चा करतो. तर हेच पूजनापैकी एक म्हणजे रुद्राभिषेक, जे की भगवान शंकराची सगळ्यात आवडतीची उच्च कोटीची सेवा आहे. रुद्राभिषेक केल्याने आपल्या मनातल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात असं म्हटलं जातं. ज्या काही आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी चालू आहेत त्याच्यासाठी आपण संकल्पयुक्त जर का रुद्राभिषेक केला तर त्याचं नक्की आणि नक्की फळ आपल्याला मिळतं. कारण की आपण शंकर जे आहेत ते भोळा शंकर आपण असं म्हणतो, तर त्यांना मागितलेली कोणतीही गोष्ट असो ती भगवान शंकर आपल्याला दिल्याशिवाय राहत नाहीत. जर आपण त्यांची मनापासून सेवा केली तर ती फळदायी ठरते म्हणजे ठरते. तर हीच रुद्राभिषेक सेवा दिंडोरी प्रणित मार्गानुसार कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रुद्राभिषेक हा कोणी करावा, तर ज्यांच्या घरामध्ये किंवा ज्या लोकांना प्रखर पितृदोष सांगितला गेला आहे किंवा ज्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे किंवा ज्या घरामधले कामं जे आहेत ते रखडलेले आहेत आणि कामं होत नाही आहेत, एखाद्या कामासाठी तुम्ही करू शकता, नोकरीसाठी करू शकता. ज्या अविवाहित मुली आहेत त्या मुली चांगला पती मिळावा यासाठी देखील करतात. जसं की प्रदोष आहे त्या पद्धतीनेच रुद्राभिषेक ही देखील सेवा त्यासाठी खूप प्रभावदायी आहे. त्याचबरोबर रुद्राभिषेक जो आहे ते जे लोक आपल्या घरामधली किंवा जे तुम्हाला माहिती आहेत की जे व्यसनी आहेत तर त्यांचं व्यसन सोडवण्यासाठी हे रुद्राचं तीर्थ जे आहे ते त्यांना दिलं तर त्याच्यामध्ये खूप फरक जाणवतो असं बऱ्याच लोकांचा अनुभव आहे किंवा बऱ्याच जणींनी हे स्वामींच्या केंद्रामध्ये घेतलेला उपाय आहे प्रश्नोत्तर केल्यानंतर आणि त्याच्यातमधून त्यांना खूप चांगले असे अनुभव आलेले आहेत. तर रुद्राभिषेक आपण कसा करायचा ते बघणार आहोत. तर पाट मी घेतलेला आहे, त्याच्यानंतर पांढरं वस्त्र किंवा तुम्ही जो तुमच्याकडे पांढऱ्या कलरचा ब्लाऊज पीस असेल तो अंथरू शकता. तर पांढऱ्या कलरचं वस्त्र मी इथे अंथरलेलं आहे. तर साहित्य काय काय लागतं आपल्याला, तर सुरुवातीला मी जे महादेवाची पिंड आहे तर ती अभिषेक करून घेण्यासाठी दूध घेतलेलं आहे, त्यानंतर तूप घेतलेलं आहे, पाणी, दूध, तूप आणि साखर. साखरेच्या ऐवजी तुम्ही मध देखील घेऊ शकता. भगवान शंकराच्या पिंडीवरती मधाचा देखील अभिषेक खूप केला जातो. त्यानंतर मी कापूर घेतलेला आहे, तुपाच्या आरती घेतलेल्या आहेत लावून आणि धूप घेतलेला आहे. त्याबरोबरच काही फुलं घेतलेली आहेत पांढरी आणि गुलाबाची काही फुलं आहेत. तर आपण जी पूजा करतो त्याआधी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते, तर म्हणून मी सुपारी स्वरूप गणपती बाप्पांना घेतलेलं आहे. त्यांची मी अभिषेक करून गणपती बाप्पांची मांडणी अगोदर करून घेणार आहे. त्यासोबतच आपल्याला लागतं एक छोटीशी प्लेट तांब्याची असेल किंवा दुसरी कशाची असेल, स्टीलची असेल. त्यानंतर गळती लागते आपल्याला, कारण की आपण रुद्राभिषेक करताना जे सेवा करतोय किंवा जे स्तोत्र म्हणतो आहोत तर ते करताना आपल्याला पाणी जे आहे ते आपण जर का चमच्याने किंवा पळीने आपल्या जर घालत राहिलात तुम्ही तर तुमचं जे लक्ष आहे ते वाचनाकडे कमी आणि ते पाण्याकडे जास्त राहतं. त्यामुळे गळती असेल तर आपण वाचनाकडे पूर्ण लक्ष देऊन ते वाचन करू शकतो. तर त्यामुळे गळती आपल्याकडे असलीच पाहिजे. जर नसेल तर श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदर तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रामधून जाऊन ही गळती आणि गळती जे स्टँड आहे ते घेऊ शकता. तर हे महादेवाची पिंड आहे जी की मी सकाळी महादेवाला अभिषेक करून जे देवघरामध्ये पूजलेली होती. तर हे मी तुम्हाला दाखवते आहे की महादेवाची पिंड जी आहे ती भरीवच असावी, म्हणजे पोकळ आतून नसावी. बरेच जण चांदीची वगैरे घेतात आणि ती खालून पोकळ असते, म्हणजे मध्ये जे आहे ते पूर्ण पोकळ असतं, म्हणजे पाणी जातं त्याच्यामध्ये. तर अशी कुठलीही देवाची मूर्ती आपल्या देवघरामध्ये नसू नये, तर अशी भरीव असावी. त्याचबरोबर हे जे आहे ते आहे महामृत्युंजय यंत्र, हे देखील मी केंद्रामधूनच घेतलेलं होतं. तर एक मी आता तुम्हाला दाखवते जे की असतं आपलं श्रीयंत्र, आणि श्रीयंत्रासारखंच हे आहे महामृत्युंजय यंत्र. हे आहे श्रीयंत्र जे की आपण लक्ष्मीकारक आहे किंवा लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी आपण याची पूजा करतो, कुंकुमार्चन करतो त्यावरती. आणि हे आहे महामृत्युंजय यंत्र. तर तुमच्याकडे जर काही असेल तर त्यावर देखील तुम्ही रुद्र तीर्थ किंवा बनवू शकता किंवा रुद्राभिषेक करू शकता. तर मी इथे महादेवाच्या पिंडीवरतीच तुम्हाला करून दाखवते आहे. तर सुरुवातीला मी थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती आपण दिवा ठेवणार आहोत, म्हणजे हे झालं दिव्याचं आसन. तर दिवा अगोदर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि दिव्याच्या साक्षीने आपल्याला बाकीची जी पूजेची मांडणी आहे ती सुरुवात करायची आहे किंवा पूजा मांडणी करायची आहे. तर मी आता त्या दिव्याला पण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे आणि एक फूल अर्पण केलेलं आहे, म्हणजे दिव्याचा आपण मान सन्मान केलेला आहे. त्यानंतर आता मी एक प्लेट घेतलेली आहे. आता माझ्याकडे तांब्याची प्लेट जी आहे, म्हणजे तांब्याचं जे ताट आहे ते खूप मोठं आहे, तर तेच आपल्याला घ्यायचं आहे, मोठं जे ताट आहे, कारण की आपण जे काही स्तोत्र वगैरे म्हणणार आहोत तर ते बरेच मोठे आहेत, तर त्यामुळे आपल्याला पाणी जे आहे ते खूप जास्त लागणार आहे. म्हणून तुम्ही बसतानाच अगोदर पूजेला पाणी जास्त घेऊन बसा. आता आपण जे पूजा करतोय तर ते अर्थात आपल्याला प्यायचं पाणी आहे ते, कारण की आपण तीर्थ जे आहे ते घरातल्या सगळ्यांना देणार आहोत. तर हे जे पाणी आहे ते आपल्याला तीर्थ म्हणून वापरायचं आहे, म्हणून प्यायचंच पाणी वापरायचं आहे पिण्याचं. तर मग फिल्टर्स असेल तर डायरेक्टली तुम्ही फिल्टरचं घेतलं तरी चालेल. तर मी अगोदर इथे अभिषेक करून घेते आहे, त्यासाठी मी छोटी प्लेट ठेवलेली आहे. तर अभिषेकामध्ये अगोदर मी पाण्याने अभिषेक केला, दुधाने अभिषेक केलेला आहे. त्यानंतर तूप मी अभिषेकासाठी वापरलेला आहे. दही असेल दही वापरू शकता किंवा पंचामृतानं देखील अभिषेक तुम्ही महादेवाच्या पिंडीवरती घालू शकता. उसाचा रस देखील महादेवाच्या पिंडीला अभिषेकासाठी वापरला जातो. तर हे जे आहे ते कर्जमुक्तीसाठी उसाचा रस असेल तो. त्यानंतर मध आहे तो आपल्या घरामधला जो गोडवा आहे एकमेकांच्या मधला तो वाढवण्यासाठी वापरला जातो. तर हे असे जे एक एक जे आपण पदार्थ जे आहे ते अभिषेकासाठी वापरतो, त्याचं महत्त्व आहे, विशेष असं महत्त्व आहे. आणि महादेवाच्या पिंडीवरती त्याचा अभिषेक का करावा हे त्याचे वेगवेगळे अशी कारणं आहेत. तर मी आता साखरेने अभिषेक करते आहे तुपाच्या नंतर, आणि त्याच्यानंतर मी धूप ओवाळून घेते आहे एकदा, आणि त्यानंतर मी पाण्याने अभिषेक करून मूर्ती जी आहे ती स्वच्छ करून घेते आहे. आता आपण जेव्हा तांब्याच्या ताटलीमध्ये म्हणजे प्लेटमध्ये ठेवतो आहे महादेवाच्या मूर्तीला आणि अभिषेक करतो आहोत. तर गळती जी आहे ती कायम आपली चालूच राहिली पाहिजे. गळतीमधलं जे पाणी आहे ते कायम आपल्याला बघायचं आहे की कमी झालेलं आहे का, आणि आपल्याला फक्त पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं आहे, चालू ठेवायचं आहे. आणि दिव्यामधलं तेल देखील आपल्याला बघायचं आहे की दिव्यामध्ये तेल आहे का नाही. म्हणजे मोठाच दिवा तुम्ही घेतला अगोदर सुरुवातीला आणि भरपूर तेल ओतलं तर भरपूर ते पुरतं, म्हणजे जवळजवळ आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागतो रुद्राभिषेक करण्यासाठी. तर आता मी महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करून घेतलेला आहे. आता आपण करणार आहोत रुद्राभिषेक. तर रुद्राभिषेकसाठी मी इथे परत छोटीच प्लेट घेतली आहे. हे तुम्हाला मी फक्त दाखवण्यासाठी घेतलेले आहे. जेव्हा खरोखर आपण रुद्राभिषेक करतो तेव्हा ते साईडला जे दिसते तुम्हाला तांब्याचं मोठं ताट, त्यामध्ये मी करत असते. तर आता मी गळतीमध्ये पाणी टाकलेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते की कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला वाचन स्तोत्र करायचे आहेत, पठण करायचे आहेत. तर हे सगळं आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. जे स्वामी समर्थांच्या केंद्रामधून आपण नित्यसेवेचं पुस्तक घेतो त्यामध्ये हे सगळं काही आहे. तर रुद्राभिषेक सेवेमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळा आपण स्वामी समर्थांचं मंत्र म्हणायचं आहे. शिवकवच स्तोत्र एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र तर संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 1 वेळा आणि शिव अष्टोत्तर नामावली जी की आपल्याला बेलपत्र वाहत वाहत म्हणायची आहे. तर आता माझ्याकडे बेलपत्र इथे नाही आहे, तर मी इथे फक्त तुम्हाला दाखवते की शिव अष्टोत्तर नामावली फक्त म्हणायची आहे आपल्याला, जी नित्यसेवेच्या पुस्तकामधली आहे. एक एक बेलपत्र वाहत वाहत आपल्याला ही शिव अष्टोत्तर म्हणजे भगवान शंकराचे 108 नावं जे आहेत ते आपल्याला म्हणत म्हणत एक एक बेलपत्र व्हायचं आहे. तर बेलपत्र वाहताना आपल्याला नेहमी पालथं व्हायचं असतं. ही सगळी माहिती जी आहे ती आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर सोमवारचं जे आहे त्याच्यामध्ये हे सगळं काही दिलेलं आहे आपल्याला आणि तुम्ही बघू शकता त्याचे पेज नंबर वगैरे दिलेले आहेत पुढे आणि त्यानुसार तुम्ही वाचन करू शकता. तर किंवा तुम्हाला जर का वाचायला जमत नसेल, यूट्यूबवरती देखील दिंडोरी प्रणित जे आपलं यूट्यूबचं चॅनल आहे त्यामध्ये जो आपला रुद्राभिषेक आहे तो दिलेला आहे, ते लावून देखील तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. ऐकून ऐकून परत परत ते पाठ होतं. तर असं चमक नमक हे विभाग आहेत आणि त्यामधले 11 अध्याय आहेत. तर तुम्ही ते संस्कृतमध्ये वाचन करू शकता किंवा प्राकृतमध्ये वाचन करू शकता. प्राकृत म्हणजे थोडंसं मराठी आणि थोडंसं संस्कृत असतं आणि संस्कृत म्हणजे पूर्ण संस्कृतमधलं कोणतंही तुम्ही वाचू शकता, जे तुम्हाला सोपं पडेल ते. त्यानंतर हे जे आपण गळती लावलेली आहे त्याच्यामधलं पाणी आपल्याला नेहमी चेक करायचं आहे की संपत आलेलं आहे का, आणि पूर्ण आपला अभिषेक झाल्याच्या नंतर महादेवाची पिंड आपल्याला परत जी पुसून ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जो भस्म आहे किंवा जी आपण विभूती म्हणतो पांढरी, ती आपल्याला अर्पण करायची आहे किंवा लावायची आहे आपल्या महादेवाच्या पिंडीला. त्यानंतर तुम्ही चंदन देखील लावू शकता. त्यानंतर मी फुलं वाहिलेली आहेत, पांढरी फुलं तुमच्याकडे जी कुठली असतील, धोत्र्याचं फुलं असेल ते वाहू शकता किंवा बेलपत्र असतील, बेलपत्र तर माझ्याकडे नाही आहे म्हणून मी वाहिलेलं नाही आहे, तर सोमवारच्या दिवशी आपल्याला मिळतं तर ते तुम्ही वाहू शकता. आणि पद्धतीने आपण रुद्राभिषेक हा सगळ्यात सोप्या अशा पद्धतीने करू शकतो. तर रुद्राभिषेक करताना काय काय पठण करायचं आहे ते तुम्हाला मी सांगितलं. यानंतर आपण जी काही उत्तरपूजा करणार आहोत त्यामध्ये आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे दुसऱ्या दिवशी महादेवाच्या पिंडीला आणि त्यानंतर फुल अर्पण करायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे किंवा धूप ओवाळायचा आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर ही जी पूजा आहे ती उत्तरपूजा आपल्याला मंगळवारी काढायची आहे. तर दर सोमवारी तुम्ही करू शकता. ज्यांना पितृदोष प्रखर आहे त्यांनी पूर्ण श्रावणामध्ये, कारण की आपण रुद्राभिषेक ज्या वेळेला करतो घरामध्ये आपल्या पवित्र वातावरण असतं श्रावण महिन्यामध्ये, तर तुम्ही 40 दिवस देखील करू शकता आणि ते तीर्थ जे आहे, जे कुठले तुम्हाला व्यक्ती आहे त्यांना द्यायचं आहे ते तुम्ही 40 दिवस हे करून त्याचं रुद्रतीर्थ देऊ शकता किंवा घरामधले सगळ्यांना देऊ शकता, कारण की हे तीर्थामध्ये खूप शक्ती असते. आपण ते महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक केलेलं पाणी असतं आणि त्याचसोबत आपण जे आपण अभिषेक करताना जे स्तोत्र मंत्र म्हटलेले आहे त्याची एनर्जी जी आहे, त्याची ऊर्जा जी आहे ती त्या पाण्यामध्ये उतरलेली असते. म्हणून हे पाण्यामध्ये खूप ताकद असते, कुठलीही गोष्ट जी आहे निगेटिव्ह त्याला पॉझिटिव्ह करण्याची, म्हणून हे रुद्रतीर्थ आपण सगळ्या घरातल्या लोकांना द्यावं. तर रुद्राभिषेक अशा पद्धतीने आपण करू शकतो, जे श्रावण महिन्यामध्ये सोमवारी किंवा इतर दिवशी देखील तुम्ही करू शकता आणि घरातल्या सगळ्यांना ह्याचं तीर्थ देऊ शकता. तर हा रुद्राभिषेक कधी करावा, तर सकाळच्या वेळेत केला उत्तम. ब्रह्ममुहूर्तापासून ते आपण जे काही सकाळचा वेळ म्हणतो 10 वाजेपर्यंत 11 वाजेपर्यंत सकाळच्या आपण जे देवपूजा करतो त्याच्यानंतर करू शकता, किंवा तुम्हाला जर का त्यावेळेला वेळ नसेल तर तुम्ही प्रदोष काळामध्ये देखील ही सेवा करू शकता. म्हणजे संध्याकाळच्या वेळेला 5 ते 7 मध्ये तुम्ही ही प्रदोष काळामध्ये सेवा करू शकता रुद्राभिषेकची. आणि ते तीर्थ जे आहे ते तुम्ही लगेच देऊ शकता सगळ्या घरातल्या लोकांना. आणि त्याचबरोबर आपल्याला आरती देखील करायची आहे, तर कर्पूर आरती किंवा तुपाच्या शुद्ध तुपामध्ये फुलवाती लावून आपल्याला आरती करायची आहे, गणपती बाप्पांची आरती. त्यानंतर तुम्ही महादेवांची आरती करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांची करू शकता, त्यानंतर दत्त महाराजांची करू शकता आणि त्यानंतर शंकराची आरती करू शकता. तर तुम्हाला जी कुठली आवडते, म्हणजे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामधली जी आपली आपण घेतो आरती केंद्रामध्ये ती आवडत असेल ती करा, किंवा लवथवती विक्राळा ही देखील केली, कुठली काही केली तरी प्रॉब्लेम नाही आहे. तर तुम्ही कुठलीही आरती करू शकता. आरती केल्याच्या नंतर आपल्याला घरामध्ये पूर्ण घंटानाद करायचा आहे, जेणेकरून निगेटिव्हिटी आपल्या घरामधली जावी. कधी पण जेव्हा आपण अशी ही भगवान शंकराची श्रावण महिन्यामध्ये करण्यासाठीची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक मनापासून केल्यानंतर त्याचं फळ हे निश्चितच आपल्याला मिळतं. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.